नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विवाह नोंदणी अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला महा एकदम कनेक्ट हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशन झालं नसेल तर रजिस्ट्रेशन कशा प्रकारे ऑनलाईन करायचं ते सुद्धा त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही तिथून बघू शकता. तर मित्रांनो, उशीर न लावता आपण इथं व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला हे ॲप्लिकेशन ओपन झाल्यावर या प्रकारे डॅशबोर्ड दिलेला असणार आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकतात की दाखले, प्रमाणपत्र, कर भरणा, व्यवहार इतिहास, ग्रामपंचायत पदाधिकारी, आपल्यासारख्या सुविधा, सूचना पेटी आणि विवाह नोंदणी अर्ज हा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं आपल्याला विवाह नोंदणी अर्ज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे जिल्हा जो काही असेल तो जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मित्रांनो, तालुका तालुका जो काही असेल तो तालुका इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ग्रामपंचायत निवडा. ग्रामपंचायतमध्ये मित्रांनो तुम्हाला तुमची जी ग्रामपंचायत असेल ती ग्रामपंचायत इथं सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, विवाह दिनांक, तुमचा विवाह कधी झाला ते तो दिनांक इथं टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, आपण दिनांक इथं टाकून घेऊ. त्याच्यानंतर ठिकाण, विवाहाचे ठिकाण कोणत्या ठिकाणी तुमचा विवाह संपन्न झाला ते ठिकाण इथं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, वराची माहिती, इथं वराची माहितीमध्ये जे काही असेल ते तुम्ही इथं टाकू शक टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वराचे नाव हे मराठीमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आधार क्रमांक, मित्रांनो वराचा जर आधार क्रमांक असेल तो आधार क्रमांक इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, फादर्स नेम, जो वराचा जो वडिलांचं नाव असेल ते वडिलांचं नाव इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर वराचे पालकांचे नाव मराठीमध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर पत्ता, मित्रांनो इथं वराचा पत्ता टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर जन्मदिनांक, मित्रांनो जन्मदिनांक काय आहे तो जन्मदिनांक इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वय आणि धर्म जे काय असेल ते धर्म, हिंदू हिंदू मुस्लिम, ईसाई, शीख, बौद्ध, जैन जे काही धर्म असेल ते इथं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर ॲड्रेस, मित्रांनो ॲड्रेससुद्धा इथं टाकून घ्यायचा आहे. टाकून झाल्यावर मित्रांनो खाली विवाह वेळची स्थिती, जेव्हा तुमचं लग्न होत असेल तेव्हा तुम्ही विवाहित आहात किंवा अविवाहित आहात ते जे काही असेल ते तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, टाकून अविवाहित याच्यावर सिलेक्ट करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं वर वराचे आधार कार्ड प्रत, इथं तुम्हाला वराची जे आधार कार्डची प्रत असेल ती इथं सिलेक्ट करून घ्यायची, अपलोड करून घ्यायची. त्याच्यानंतर वराचे रेशन कार्ड इथं अपलोड करून घ्यायचं. त्याच्यानंतर वराचा जन्मतारखेचा पुरावा म्हणजे इथं शाळेचा दाखला अपलोड करून घ्यायचा. त्याच्यानंतर चार नंबरला लग्नपत्रिका लागणार आहेत, ती तुमची जी लग्नपत्रिका असेल ती इथं अपलोड करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर वधूची माहिती, सेम वराची माहिती आपण जशी भरली तशी वधूची माहितीसुद्धा इथं भरायची आहे.
वधूचं नाव मराठीमध्ये, आधार कार्ड, वडिलांचं नाव, त्याच्यानंतर वधूचा पत्ता, त्याचं तिचं जन्मतारीख, वय आणि धर्म आणि ॲड्रेस. ते त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला सेम आपण जी वराची इन्फॉर्मेशन अपलोड केली ती इन्फॉर्मेशन इथंसुद्धा अपलोड करून घ्यायची आहे. तर मित्रांनो इथं आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्मतारीख म्हणजे शाळेचा दाखला आणि लग्नपत्रिका. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला पुरी पुरोहितांची माहिती भरावी लागणार आहे. तर लग्न करताना जो ब्राह्मण तुमचं लग्न संपन्न कर केला असेल त्या ब्राह्मणाचं नाव इथं टाकून घ्यायचं, त्याचा mobile number, Aadhaar card number, पत्ता, धर्म आणि वय. त्याच्यानंतर मित्रांनो साक्षीदारांची माहिती, तुम्हाला तीन साक्षीदार लागणार आहे. त्या तीन साक्षीदारांचे मोबाईल क्रमांक, आधार नम आधार कार्डचा एक झेरॉक्स आणि फोटो घेऊन घ्यायचा आहे. तर मित्रांनो इथं साक्षीदारांचे मोबाईल नंबर आणि आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे नाव सहित. त्याच्यानंतर इथं मित्रांनो इथं फोटो अपलोड करावे लागणार आहेत, वधू वराचे आणि साक्षीदार छायाचित्र. तर मित्रांनो इथं पहिल्यांदा वराचा फोटो असणार आहे, त्याचा वधूचा फोटो, त्याच्यानंतर पहिल्या साक्षीदाराचा फोटो, त्याच्यानंतर दुसऱ्या साक्षीदाराचा फोटो, नंतर तिसऱ्या साक्षीदाराचा फोटो. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं साक्षीदारांच्या आधार कार्ड इथं अपलोड करायचे आहे. पहिल्या साक्षीदाराचा आधार फोटो, दुसऱ्या साक्षीदाराचा आधार फोटो, तिसऱ्या साक्षीदाराचा आधार फोटो आणि साठवणे या ऑप्शनवर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेमेंट करावी लागणार आहे. पेमेंट ही तेवीस रुपये असणार आहे. ती पेमेंट झाल्यावर मित्रांनो तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन नंबर भेटणार आहे. ते ॲप्लिकेशन नंबर घेऊन तुम्ही आणि जे अपलोड केले ते डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन ऑपरेटर असेल त्याला सांगायचं की माझं ॲप्लिकेशन आलं आहे ते अप्रूव्ह करून द्या, जेणेकरून तुम्हाला इथं तुमचं स मॅरेज सर्टिफिकेट हे जनरेट होऊन जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे घरबसल्या तुम्ही विवाह नोंदणी अर्ज करू शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली, आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा लग्न केले असतील ते घरी बसून विलंब न लावता त्यांच्या मोबाईलमधून विवाह नोंदणी करू शकतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.